वारकरी समाज या ठाणे शहरामध्ये मोठा आहे आणि या वारकरी संप्रदायातली सर्व मंडळी या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि विशेष करून ठाणेकर आणि सर्व देवी भक्त या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि पहिल्या दिवशी आपण पहिल्या दिवशीचा मान जो आहे, देवीची स्थापना मूर्ती झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी जी देवीची स्थापना झाल्यानंतर जो कार्यक्रम आहे, या ठाणे शहरात पहिले जर कोणाला सुद्धा आमचे कोळी बांधव, कोळी आगरी बांधव, आणि त्यांना तो मान त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. आणि त्यांच्या ठिकाणी समाजात लोकांना, मान्यवरांचा पुरस्कार देऊन त्यांना पुरस्कार. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघितलं असेल की या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जो समाज असेल तो वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायाचा सन्मान सुद्धा या उत्सवामध्ये होणार आहे. मला वाटतं या ठिकाणी अभप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं प्रवचन या ठिकाणी होणार आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये जे चांगलं काम करणारे मंडळी आहे त्या त्या मंडळीचा त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. त्याचबरोबर आज आपल्याकडे माहिती आहे की उत्तर भारतीय समाज आहे आणि या उत्तर भारतीय समाजाची सुद्धा आपण एक चांगला कार्यक्रम ठेवला आहे. त्यांच्या मान्यवरांचा सुद्धा त्या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. त्या बुधवार म्हणजे दोन तारीख आणि ठाण्यामध्ये आपल्या कर्तृत्ववान महिला, त्याचबरोबर कर्तृत्ववान पुरुषांचा या ठिकाणी नवदुर्ग आणि नवरत्न या पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मान करणार. त्यानंतर तीन तारखेला ते या ठाणे शहरामध्ये जे गुजराती बांधव आहेत त्यांचा सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे. त्या ठिकाणी सुद्धा त्या मान्यवरांचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे आणि दांडिया त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर चार तारखेला खास म मराठी जो आहे तो मराठी दांडिया या ठिकाणी होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर शनिवारी हिंदी आणि मराठी गाण्याचा कार्यक्रम, लता मंगेशकर, किशोर कुमार आणि मोहम्मद रफी त्याचबरोबर रविवारी या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी सबंध महाराष्ट्रातल्या मराठमोळ्या गाण्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार. अशा पद्धतीने नऊ दिवस या ठाणेकरांना कार्यक्रमाच्या, त्याचबरोबर जे काही उपक्रम आहेत ते या ठिकाणी आपण साजरे करणार आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना आवाहन करेन की या या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं. आणि तुम्हाला माहिती असेल, भक्तांच्या हाकेला धावणारे आणि नवसाला पावणारे अशी ही देवीची आख्यायिका आहे. आणि मला वाटतं आमचे सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती करत आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार आपण या ठिकाणी यावं. देवी आपलीच आहे. धन्यवाद.